हॅलो यूट्यूब फॅमिली, गणपती बाप्पा मोरया. चला आता घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्यासाठी मी आमच्या इकडे पारंपरिक जे मोदक बनवले जातात ते आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही रेसिपी माझी आजी, आई आणि माझी सासू हे सगळेजण ही रेसिपी करतात, हे मोदक बनवतात. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घ्यायचं आपले गव्हाचं पीठ, त्याचा व्यवस्थित त्या कणकीचा एक गोळा करून घ्यायचा. गोळा तयार झाले की इकडे आपण पुरण तयार करून घेऊया आता. आणि काही प्रिपरेशन मी अगोदर करून ठेवलं होतं, फक्त साखर घालायची बाकी होती पुरणामध्ये. नंतर मी इथं पुरण तयार केलं. आणि हे आमचे पारंपरिक मोदक आहे. आणि हा पुरणाच्या मोदकाचा पहिला आमच्याकडे मोदकाचा मान पहिला असतो, त्यासाठी आम्ही पुरणाचे मोदक नक्कीच करतो. आणि इथं आता माझं पुरण पण रेडी झालं होतं. तर चला मग आता आपण आज कळीचे मोदक करून घेऊया. आणि इथे मी सुरुवात केली होती, काही मोदक करून ठेवले होते आणि मी फर्स्ट टाईम केले होते कळीचे मोदक. व्यवस्थित असे गोल आकारामध्ये करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं पुरण घालायचं. पुरण घातलं की नंतर त्याला कळ्या टाकून घ्यायच्या. मी फर्स्ट टाईम केलं होतं. आणि आता त्याला बंद करून घ्यायचं. आणि छान असा मोदक आपला इथं तयार झाला होता. आणि सर्व मोदक मी अशी इथं तयार करून घेतले होते. आणि इथं आपले सर्व मोदक असे रेडी झाले होते. आणि नंतर ठेवले इकडे मी तेल तापायला. नंतर हळूहळू असे मोदक सोडायचे आणि मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे. छान असा मोदकाला कलर आला होता. आणि चला आता तोपर्यंत मसाल्याची डाळ तयार करून घेऊया आपण. मी हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती नैवेद्यासाठी गणपती बाप्पाच्या. नंतर ठेवली इकडे कढाई तापायला. ती एकदम सिंपलमध्ये केली होती मी. लाल तिखट घातलं 1 चमचा.
नंतर घालायची थोडी हळद घालायची, थोडा अंबारी मसाला आणि नंतर कढीपत्ता आणि आपली हरभऱ्याची डाळ भिजलेली टाकून द्यायची. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. नंतर थोडी कोथिंबीर घालायची चिरलेली आणि छान मिक्स करून घ्यायची. आणि 20 मिनटं मंद आचेवर आपल्याला ही डाळ होऊ द्यायची. आणि नंतर माझी इथं मोदक सर्व बनून तयार झाले होते आणि तुम्ही बघू शकतात कळ्या पण दिसत होत्या. आणि इथं डाळ मोदक आपली अशी तयार झाली होती. आणि नंतर आपण इथं गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करून घेतली. नंतर गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. आणि नंतर मी माझ्या मुलांनी असं छान डेकोरेशन केलं होतं. नंतर गणपती बाप्पाची आम्ही इथं आरती पण करून घेतली. आणि आमचं डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.